नमस्कार, आज आपण शेवयांपासून नारळ, वेणी आणि फेण्या बनवणार आहोत. तर शेवयांचं पीठ भिजवायला आपल्याला लागत आहे 1 वाटी मैदा, त्याच्यामध्ये टाकतो अर्धा वाटी रवा आणि थोडेसे मीठ. मीठ टाकल्याने पिठाला चांगला वाक येतो आणि अशा प्रकारे आपण शेवयांचं पीठ भिजवत आहोत. पण खरी पारंपरिक पद्धत अशी आहे की गहू पहिले भिजवायचे असतात, धुवायचे असतात आणि वाळवून ते दळून आणायचे आणि मग त्याचं जसं सुती कापड लावून ते पीठ गाळायचं, पिठी, रवा आणि कोंडा वेगळा करतात आणि मग त्या रव्याच्या आणि पिठीच्या शेवया बनवतात. म्हणजे आम्ही पूर्वी तसंच करायचो, पण आता मी विदेशात राहत असल्यामुळे ते गहू ओले करणं आणि भिजवणं शक्य नसतं, म्हणून आपण हे रवा मैद्याचं पीठ बनवत आहोत. आणि अजूनही बऱ्याच ठिकाणी रवा मैदा वापरून शेवया केल्या जातात. तर असे आपले शेवयांचे पीठ भिजवून तयार आहे. चांगले मळून त्याच्या लाट्या केल्या जातात. अशा लाट्या करून त्याला तूप लावून लांबवायचं आणि मग सूत काढायला सुरुवात करायची. अशा प्रकारे एका ताटात 4 ते 5 लाट्या घेऊन आपण त्याचे सूत काढतो. या ठिकाणी मी आणि आई आम्ही दोघंही ताटं बनवत आहोत, कारण जेवढे फ्रेश आणि ओलं सूत असेल ते गुंडाळायला सोपं जातं. तर अशा प्रकारे ओल्या फडक्याने झाकून ते लाट्या मुरवल्या जातात आणि त्यांचं सूत काढलं जातं. साधारण 3 ते 4 राऊंडमध्ये बारीक सूत असं निघतं आणि हेच सूत, बारीक सूत प्रत्येक वेळा काढून आपण त्याचंच नारळ बनवलं आहे. असंच सूत काढून वेणी बनवली आहे आणि फेणी पण बनवली आहे. शेवया कशा बनवतात ते अगदी डिटेल नाही बघणार आहोत आपण. आणि या सुताने आता पहिले आपण नारळ कसं बनवायचं ते बघूया. नारळ बनवण्यासाठी आपण खरं खरं नारळच एक घेतलं आहे आणि त्या नारळाला फॉईल पेपर गुंडाळला आहे. पूर्वीच्या काळी एका पॉलिथिन बॅगमध्ये तो शेवयांच्या पिठाचा जो भुसा यायचा ना, तो भरून आम्ही त्याला नारळाचा शेप द्यायचो आणि मग त्याला सूत गुंडाळायचो. पण आता या ठिकाणी आपण एक खरंखुरं नारळ घेऊन त्याला असा फॉईल पेपर गुंडाळला आहे, पॅक केला आहे आणि मग हे असं नारळ तयार होतं आहे. आणि आता ह्या नारळाला आपण ते जे सूत काढलं आहे ते सूत गुंडाळायला सुरुवात करणार आहे. तर पहिल्यांदा तो फॉईल पेपर किंवा तो जी आपण कॅरी बॅग वापरायचो ती कवर होण्यासाठी सूत गुंडाळलं जातं. अशा प्रकारे आपण काढलेलं आणि म्हणून पटापटा ती ताटं करावी लागतात.
हे जे सगळं नारळ, वेणी, फेणी हे आपल्याकडे शुभ कार्यात वापरल्या जाणाऱ्या गोष्टी आहेत. लग्न, मौंज, डोहाळ जेवण असं अर्ध आता आपलं सूत गुंडाळलं गेलं आहे आणि आता आपण एकाच डिरेक्शनने ते गुंडाळलं की दिसायला छान दिसतं वरून खाली. तर असं हे नारळ पूर्वी नवरदेवाच्या हातात दिलं जायचं आणि हे सगळे प्रकार लग्न कार्याच्या घरामध्ये सगळ्या आलेले नातेवाईक म्हणजे काकू मावशी मिळून बनवायचे आणि हे सगळं नंतर खाल्लंही जातं. हे फूड अजिबात वेस्ट जात नाही. ही आपली जुनी रूढी परंपरा आहे. अजूनही काही लोक कौतुक म्हणून करतात ह्या गोष्टी, हौशीने करतात. तर अशा प्रकारे एकाच डिरेक्शनने ते सूत आपण नारळावरती गुंडाळतोय, ते दिसायला असं दिसतं. हे आपलं शेवया गुंडाळून केलेलं नारळ. आता आपण वेणी बनवूया. वेणीसाठी पण तसंच सूत काढलेलं आहे जसं पहिले आपण दाखवलं. वेणीसाठी आता हातावर घ्यावं लागतं, याला म्हणतात शेवयांचं सूत हातावर घेणं. आता तुम्हाला वेणीची साईज कशी हवी त्यानुसार हात मोठा करता येतो किंवा छोटा. आपण या ठिकाणी छोटी वेणी बनवणार आहोत, जास्त मोठी वेणी नाही बनवणार आहोत, तर आईने हात छोटाच ठेवला आहे. हे सगळं आम्ही लहानपणी खूप करायचो, आईने आम्हाला शिकवलं आहेत ह्या गोष्टी. अगदी शेवयांचं सूत काढणं, हातावर घेणं सगळं आईने शिकवलं आहे आम्हाला. आणि आम्ही ऑर्डर घ्यायचो आणि करून पण द्यायचो. हे उन्हाळ्याच्या सुट्टीतलं काम असल्यामुळे आम्हाला पण करायला मिळायचं ते काम, किंवा करावं लागायचं, आम्ही करायचो. अशा प्रकारे आता छोटी वेणी बनवायची म्हणून आपण छोटंच हातावर घेतलं आहे. ते सूत काढून काठीवर टाकायचं असतं. तर म्हणजे हे आता दुसरं सूत आपण घेतोय आणि हे सूत काठीवर टाकायचं असतं. शेवयांची वेणी, नारळ सगळं शुभ कार्यामध्ये खूप महत्त्वाचं मानलं जायचं. हे अशा प्रकारे आपण ते काठीवर टाकतोय सूत. याच्यासाठी पण 4 ते 5 किंवा 5पेक्षा जास्त ताटं वापरली आहेत आणि हे असं सूत तयार झालं. आता काठीवर टाकलं आणि आता याची वेणी करतोय. आपली जशी आपण आपल्या केसांची वेणी बांधतो तशी वेणी इकडे बांधतोय आपण.
आणि नंतर त्याला आपण रिबीन वगैरे लावून दाखवूया. अशा प्रकारे ही शेवयांची वेणी तयार झाली. ही आहे शेवयांची वेणी. ही आहे शेवयांची वेणी. आता आपण फेण्या बनवणार आहोत. तर फेण्यांसाठी पण परत तसंच शेवयांचं सूत काढलं आहे आणि हे सूत असं ग्लासला गुंडाळतोय. म्हणजे पूर्वीच्या काळी जेव्हा हे खूप म्हणजे घरात आलेले नातेवाईक जेव्हा हे बनवत होते, काकू मावशी वगैरे, तेव्हा एक बाई कायम असं हे सूत फेणीसाठी गुंडाळायची. म्हणजे ते हात बोटांना असं सगळी बोटं एकत्र आणून ते सूत असं हाताला बोटांना गुंडाळलं जायचं आणि तो हात कायम असा तुपात असायचा. पण आता या ठिकाणी मी आणि आई आम्ही दोघंच असल्यामुळे ग्लासचा वापर करतोय. असं त्याच्यावरती मधून मधून तूप टाकावं लागतं किंवा फेण्या खूप तुपात भिजवाव्या लागतात. आणि अशी पटापटा ताटं तयार करून आम्ही ओलंच सूत त्या ग्लासला गुंडाळतोय. हे खूप मोठं बेंडाळं तयार होतं आहे. आता परत ताटं तयार केली आम्ही आणि हे असं तूप त्याच्यावरती टाकत राहायचं. परत नवीन ताटं तयार केले आणि ते सूत त्या ग्लासला गुंडाळतोय. एवढ्या मोठ्या फेणीचं ते बेंडाळं तयार झालं आहे आणि त्याच्यावरती असं तूप टाकतोय. आता ही फेणी ह्याच तुपामध्ये तळायची असते. तुपातून बाजूला काढली, तूप गरम करून आता आई तुम्हाला लांबवून दाखवेल. हे असं गोल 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 करत ती फेणी आणखीन वाढवली, ती खूप बारीक होते, मग तिचं सूत आणखीन बारीक होतं. अशा प्रकारे ते चमच्याने जर तोडली तर आतपर्यंत खरपूस तळली जाते ती फेणी.
तर अशा प्रकारे ही आपली फेणी थोडा वेळ लागतो पण ही छान खरपूस अशी तळली जाते. तर ही झाली आपली शेवयांची फेणी तयार. हिचं पण शुभ कार्यामध्ये खूप महत्त्व आहे, अजूनही आहे. तर अशा प्रकारे आपण हे नारळ, फेणी आणि वेणी अशी बनवतात. नारळाला स्वस्तिक काढून फेणीला शुभ लाभ आणि वेणीला पण असं थोडंसं सजवलं आहे आपण. आणि ह्या अशा तयार करून व्यवस्थित पॅक पण केल्या जायच्या. आम्ही असे व्यवस्थित पॅक करून त्यांची ऑर्डर पूर्ण करायचो. अजूनही हौस म्हणजे ज्यांच्याकडे असं हौस वगैरे असेल ते या सगळ्या प्रथा पाळायचा प्रयत्न करतात, पाळतात. अशा प्रकारे हे आम्ही बनवलेली नारळ, फेणी, वेणी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. धन्यवाद.